शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता बियाणे उगवण क्षमता चाचणी बघणार आहोत.
आपल्याकडे आता बऱ्याच गा आपण भात लागवड करतो, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी बियाणे हे भेसळयुक्त येत असतं. तर आपण घरच्या घरी कसे आणि घरचे जे बियाणं असतं ते पण कशा पद्धतीने लागवड करायचं, त्याच्यामध्ये कशी त्याची उगवण क्षमता घ्यायची की हे खरंच याच्यामध्ये शंभर टक्के उगवण होऊ शकतं का, हे माहिती करण्यासाठी आपण ही बियाणे उगवण क्षमता चाचणी घेतो. याच्यामध्ये आपण सा एक पेपरमध्ये किंवा आपण गोणपाटावरती असे शंभर बी एका ओळीमध्ये मांडायचे, शंभर बी मांडायचे. त्याच्यानंतर ते असे फोल्ड करायचे. फोल्ड केल्यानंतर त्याला आहे ना रबराने, आता गोणपाटात असेल तर तुम्ही फोल्ड करून तसंच ठेवून त्याच्यावर पाणी मारून तसंच ठेवायचे. साधारण एक ते दोन ते तीन दिवसांनी आपल्याला त्याच्यामध्ये त्याला मोड यायला सुरुवात होती. मोड आल्यानंतर आपण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी उघडून बघितल्यानंतर आपल्याला हे ते दिसतं. याच्यामध्ये आपल्याला नंतर ते शंभर बियाणे ते मोजून बघायचे आहेत आपल्याला, त्याच्यामध्ये किती बियाणे उगवले. त्यामध्ये जर आपल्याला चाळीस पन्नास असे जर बियाणं उगवले त्याच्यामधून त्याला मोड आले तर ते घ्यायचे नाही आपल्याला. त्याच्यामध्ये सत्तर टक्क्याच्या पुढे जर ते बियाणे उगवले तर आपल्याला त्याची लागवड करायची आपल्या शेतामध्ये. ही साधी सोपी दोन दिवस अगोदर करण्याची पद्धत आहे. म्हणजे आपण डायरेक्ट जे शेतामध्ये लागवड करतो आणि त्याच्यामध्ये आपण नंतर म्हणतो रोप गेलं, हे झालं, ते झालं, तर त्याचं हे घरगुती पद्धतीने आपण साध्या पद्धतीने हे करू शकतो. तर ही सगळ्यांनी आपण तुमच्या घरी ही भात बियाणे उगवण क्षमता चाचणी घ्यायची आहे आणि तुमच्या शेतामध्ये त्याचा फायदा करून तुम्ही त्या पद्धतीनेच बियाणे तुमची भाताची लागवड करायची आहे.
कळालं?
कळालं का तुम्हाला?
ही फोल्ड फोल्ड मारायची की त्यावर दुसरा पेपर टाकायचा असं?
हा,
नाही नाही, गुंड गुंडाळायचं
नाही नाही, फोल्ड मारायचे
नाही नाही, याच्यात
असं.
गुंडाळ.
ऍक्च्युली हे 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 हा पेपर नाही, बरोबर त्यांचा प्रश्न.
हे पेपर आहे, तुम्ही गोणपाटावर करायचं. हां,
हा जो आहे ना, आता हा छोटं बियाणं आहे म्हणून आपण हे एकच घडी मारली. जर समजा सोयाबीन असेल तर त्याचं बी
मोठं असतं.
मोठं असतं
किंवा हरभऱ्याचं बी हे टपोरं असतं थोडंसं, मग ते दहा असे लावायचे, पूर्ण पेपर बंद करायचा.
हां.
किती कितीच लाईन झाली तुमची?
दहा.
दहाची.
दहाची
असे दहा पेपर घ्यायचे आणि दहा मध्ये ठेवायचे, त्याच्यावर थोडं थोडं पाणी मारायचं. एवढं नाही मारायचं की ते पेपर वाहून जाईल आपल्या याच्यानुसार.
नॉर्मल काय तर.
हा, मारत राहायचं पण. आणि याला दोन तीन दिवस लागतात मॅडमनी सांगितलं, पण याला पूर्ण सात दिवस याची वाट पाहिजे. म्हणजे दोन हा सात दिवसाची वाट पाहिजे.
पूर्ण बियाणे उगवण.
तुम्हाला आता आठवडाभरानं पेरणी करायची, बियाणं आणलं, मग ते सात दिवसांनी पाहायचं आणि मग ते वापरायचं. हे याला म्हणतात पेपर प्लॉट. सोयाबीनमध्ये अजून एक टेक्निक आहे. त्या सोयाबीनमध्ये काय टेक्निक आहे, शंभर बिया घ्यायच्या. समजा तुमच्याकडे दहा गोण्या, दहा मधले रॅन्डम काढायचे, दहा दहा मुठी काढल्या, त्याच्यातून एक मुठ घ्यायची आणि त्या मुठमधून शंभर काढायचे. शंभर काढायचे, पेपर याच्यात टाकायचे, कशात, ग्लासमध्ये टाकायचे. एकदम सोपी पद्धत आहे ती, पाच सहा मिनिटात तुम्हाला क्लिअर कळून जातं. जेवढे तरंगले ते आपले, जे फुटले फुटलेले असले, तरंगलेले असले ते गेले.
त्याला लगेच फुगायचं.
मग त्या शंभर पैकी जर समजा साठ साठ आले, वापरायचं नाही.
जर समजा पासष्ट आले तर मग समजा एकरी आपल्याला तीस किलो लागतं सोयाबीन, तर एकरी तीस किलो लागत असेल तर जसं समजा सत्तर टक्के आलं तर तीस किलो, अडुसष्ट आलं तर बत्तीस किलो, चौ सहासष्ट आलं तर चौतीस किलो, असं म्हणजे दोन दोन किलोनी सीड रेट वाढवत चालायचं.
वाढ वाढवायचं.
हे कशात चाललं आपलं सोयाबीनमध्ये.
सोयाबीन.
तसंच जे बोल्ड आहेत याचेवाले हरभऱ्यात पण आपण तसंच करतो, कारण हरभरा पण द्विदल आहे आणि तो तेवढंच यायचं आहे. पण हरभरा पेरताना सुद्धा ती काळजी घ्यायची आहे, बिया हरभरा उतरला नाही, जरी आम्ही दिला शासनाने दिला तरी शेतकऱ्यांनी तो उगवण क्षमता केल्याशिवाय लावायचा नाही. का आलं? आता हे झालं तुमचं पेपरचं. आणि भातात आपली गोनपट असते एवढी, बरोबर काय?
हां.
हो.
अशा दहा टाकायच्या आणि अशा दहा टाकायच्या, किती झाल्या?
शंभर झाले.
आणि अशी रोल करायची गोनपाट, ओल् ओनली गोनपाट
दहा दहाचे रोल मारायचे.
एका एका रोलमध्ये दहा आले
करायची,
दहा
पाहिजे.
असे दहा फोल्ड
हां.
हा एक हा एका रोलमध्ये दहा असले पाहिजे दाणे.
मारला परत दहा, हा आणि असे तर किती होणार आपले फोल्ड?
हो,
दहा
दहावे
शंभर
शंभर दहा फोल्ड होते.
दहा शंभर.
शंभर.
दहा
आणि असं बांधून घ्यायचं. आणि कुठे ठेवायचं आपलं मडकं कुठे आहे?
हां.
तिथं जिथं पाणी पाझर होतो तिथं गारव्याला ठेवायचं.
गारव्याला ठेवून.
हा, ते ठेवल्यानंतर सात दिवसांनी पाहायचं बाबा लायकीचं आहे का नाही. नसेल ते जिथून तुम्ही बॅग घेतली त्याच्याकडे जायचं, भाऊ याची काही उगवण क्षमता नाही आहे, तुझं बियाणं नाही, ही पावतीन पैसे दे, विषय संपला. पावती घेतल्याशिवाय कोणतीच वस्तू घ्यायची नाही कृषी सेवा केंद्रावाल्याकडून.
पण तो आपण बियाणे फोडले नंतर म्हणजे फोडून आणले मग.
मग बियाणं उगवण क्षमता म्हणून कशी करायची मग तुझी? सरळ सांगायचं कशी करायची मग फोडून
नाही
बरोबर ना, बियाणे उगवण
आणली म्हणल्यावर मग काय?
नाही नाही बिया पिशवी पिशवीवरती फोडायची नाही.
क्षमता करायला ते फोडावंच लागेल ना.
खालून फेड फोडायचं.
खालची शिलाई आहे ना ती एक कोपरा उस्तारायचा आणि तिथून बियाणं काढायचं.
हम्म.
हा, ते तुमच्या
पिशवी उलट्या उलट्या
हा, कारण शील जर फोडला ना तर ते म्हणतील तुम्ही ते काढून घेतलं आणि दुसरं आणलं नाही का, असा पण पर्याय होऊ शकतोय.
तुमच्या टेक्निक ते काय वापरायचे त्या
बियाणे बिया
नाही, त्याचा व्हिडिओ बी काढायचा.
हा, खोलताना एक फोटो बिटो व्हिडिओ काढायचा.
आणि जर समजा एखाद्या शेत कृषी सेवा केंद्रावाले नकार दिला तर डायरेक्ट मला फोन करायचा, मग आपण जाऊ तिथं माणसं घेऊन. हम्म झालं हे कळालं, एकदम परफेक्ट कळालं. हे तुम्ही सगळ्यांनी दोन दोन लोकांना सांगायचं, म्हणजे असं आपला हा मेसेज जाणार पन्नास लोकांपर्यंत, पुढच्या पन्नास लोकांनी पुढच्या दोन लोकांना सांगायचं, आपला जाणार दीडशे दोनशेवर.
हो.
हा हिशोब या ट्रेनिंग मागचा. दुसरा सेम सेम भात सेम तसंच भात प्रत्येकाला सात ते आठ दिवस आहे.
आणि भाताचं पण तसंच घ्यायचं ना दादा? सेम. ओके.
आणि जे तुमच्याकडे मका आहे त्याला थोडा सीड रेट जास्त लागतो, त्याची उगवण क्षमता ही पंच्याऐंशी ते पंच्याण्णव टक्के आली पाहिजे. मक्याला सुद्धा, मक्याला किती आलं पाहिजे? आणि पंच्याऐंशी ते पंच्याण्णव पर्यंत, पंच्याऐंशी ते नव्वद या दरम्यान त्याचं जर उगवण क्षमता आली तरच मक्याचं बियाणं घ्यायचं. प्रत्येक बियाणंच तसं आहे, फक्त प्रत्येकाचा वेग मी तुम्हाला चार्ट टाकतो, हा वेगळा आहे.
रेशो वेगळा आहे याचा. हां.
हरभऱ्याचा पंच्याऐंशी टक्के, मक्याचा पंच्याऐंशी, बाकी सोयाबीन सत्तर आहे, बाकी सगळ्या गोष्टी सत्तर आहे, जे छोटे छोटे आहेत त्यांचं वेगवेगळा. मी तुम्हाला चार्ट देतो, तो मोठा चार्ट मॅडम तुम्हाला पाठवतो, यांना पाठवून द्या सगळ्यांना. प्रत्येकाचे दिवस ठरलेले.
भीमुनाचं तसं असतंय का?
हा भुईमुगात बी तसं
भीमुनाचं
तसंच तसंच.
तसंच भुईमुग बी तसं. प्रत्येक जे बोल्डवाला आहे ते सहा सात दिवस घेतं, शंभर बियाचंच करायचं जे बी आणतात.
शंभरच बिया घ्यायच्या त्यामध्ये, म्हणजे आपल्याला टक्केवारी समजतं.
आणि एकदा पेर एकदा घेतलेलं बियाणं तीन वर्ष वापरायचं. किती
तीन वर्ष.
तीन वर्ष.
मग तुमचा खर्च वाचला बियाणाचा. हे असं करायचं.
तीन वर्ष पिशवी घ्यायची नाही.
हा एकदा घ्यायचं. आणि तुमच्या गटाने तर घ्यायचीच नाही, तुमचा गट लय चांगला आहे.
नाही, हे हे तर दरवर्षी पिशव्या घेतल्याशिवाय भातच करते नाही.
त्यांना विश्वास नाही त्यांच्यावर.
शेतकरी मित्रांनो, आपण आता बियाणे उगवण क्षमता चाचणी पाहिली. आता आपण अ, यापुढं बियाणे अ, भात बियाणे बीज प्रक्रिया पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती सक्रिय राहा.